क्रांतीसुर्य महात्मा जोतिबा फुले यांच्या जयंतीनिमित्त ग्राम वकाणा, रुधाणा, संग्रामपूर,खेर्डा आदी गावामध्ये भव्य मिरवणूक साजरी करण्यात आली. यावेळी क्रांतीसुर्य महात्मा जोतिबा फुले यांच्या प्रतिमेचे महाराष्ट्र प्रदेश सचिव तथा जळगाव जामोद विधानसभा मतदारसंघाच्या पक्षनेत्या डॉक्टर सौ स्वातीताई वाकेकर व डॉक्टर संदीप वाकेकर यांच्या हस्ते पूजन करून सुरुवात करण्यात आली. यावेळी छोटे बालकांनी क्रांतीसुर्य महात्मा जोतिबा फुले व क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांचे हुबेहूब रूप धारण करून जणू काही ज्योती सावित्रीच अवतरले की काय असं वाटत होते. त्यांनी या मिरवणुकीची शोभा वाढवली. यावेळी महात्मा फुले उत्सव समितीचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. Ahilya News चोवीस, आवाज सातपुड्याचा.